नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील, #Total चर्चामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे नवरात्रीतला तिसरा दिवस आणि या दिवशी दुर्गेच्या तिसऱ्या रूपाची म्हणजेच माता चंद्रघंटा यांची उपासना केली जाते. या रूपात माता उग्र आणि शांत स्वरूपाचा संगम दाखवतात. तर पार्वतीच्या याच चंद्रघंटा अवताराची आज मी तुम्हाला कथा सांगणार आहे. माता पार्वती यांच्या व्रतपूर्तीमुळे भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह ठरतं. पण विवाहस्थळी जेव्हा भगवान शंकर प्रकट होतात तेव्हा त्यांना बघून सगळेच भयभीत होतात. त्यांचं रूप भव्य आणि रौद्र असतं. त्यांच्या अंगावर राख, गळ्याभोवती नाग तर डोक्यात भस्म असतं. आणि तसेच त्यांच्यासोबत आलेले भूत, पिशाच आणि अघोरी यांना पाहून पार्वतीच्या कुटुंबातील लोक घाबरतात. भगवान शंकराचं हे भव्य आणि रुद्र रूप पाहून कुटुंबियांच्या मनात अस्वस्थता निर्माण होते. माता पार्वतीला हे पाहून फार दुःख होतं आणि म्हणूनच त्या स्वतः चंद्रघंटा हे रूप धारण करतात. माता सोनेरी शरीर आणि दशभुजा असलेलं असं उग्र रूप धारण करते आणि भगवान शंकरास विनंती करते की त्यांनी सौम्य रूपात यावं. देवीच्या याच विनंतीमुळे भगवान शंकराच्या उग्रतेला शांतता मिळते आणि त्यानंतर त्यांचा विवाह सोहळा आनंदाने पार पडतो. देवीच्या माथ्यावर अर्धचंद्राकृती मुकुट असल्यामुळे तिला चंद्रघंटा असे म्हटले जाते. पुढे असुर महिषासुराचा वध करण्यासाठी दुर्गेने चंद्रघंटा हा अवतार घेतला. तिच्या मुखातील आवाज हा घंटेसारखा ऐकू येत होता, ज्यामुळे शत्रू भयभीत होत होता. हातात तलवार, धनुष, त्रिशूल, गदा आणि इतर शस्त्र धारण केलेली देवी महिषासुराशी युद्धभूमीवर लढली आणि शेवटी त्याचा संहार केला. माता चंद्रघंटाची उपासना केल्याने भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच भक्तांना धैर्य, शक्ती आणि निर्भयतेचा आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, माता चंद्रघंटा यांची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवरात्रीतील नवदुर्गांची कथा जाणून घेण्यासाठी टोटल मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.